हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे MPSC aspirant या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चालू घडामोडी बघणार आहोत. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, यातून तुमचे बरेचसे पॉईंट कव्हर होतील. महत्त्वाचे प्रश्न उत्तर आपण बघणार आहोत. तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने दिल्लीत जल इतिहास उत्सव आयोजित केला आहे? तर शिक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, वित्त मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय. तर त्याचं उत्तर आहे जलशक्ती मंत्रालय. तर जलशक्ती मंत्रालयाने जल इतिहास उत्सव आयोजित केलेला आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ओडिशातील तरुणांचे कौशल्य वाढवण्यासाठी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था NSTI प्लसची पायाभरणी कोणत्या शहरात केली आहे? तर ऑप्शन काय काय आहे? भुवनेश्वर, संबळपूर, पुरी, ब्रह्मपूर. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए भुवनेश्वर. तर भुवनेश्वर शहरात केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ओडिशातील तरुणांचे कौशल्य वाढवण्यासाठी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था NSTI प्लसची पायाभरणी भुवनेश्वर शहरामध्ये केली आहे. पुढचा प्रश्न, 25 लाख शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी कोणत्या सरकारने मिशन दल सुरू केले आहे? तर ऑप्शन काय काय आहे? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, बिहार. तर त्याचं उत्तर आहे बिहार. तर बिहार राज्य सरकारने 25 लाख शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी मिशन दल हे सुरू केले आहे. पुढचा प्रश्न, सीमा सुरक्षा दलाने BSF कोणत्या दिवशी आपला 59वा स्थापना दिवस साजरा केला? तर ऑप्शन काय काय आहे? 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर, 4 डिसेंबर. तर त्याचं उत्तर आहे 1 डिसेंबर. तर 1 डिसेंबर हा सीमा सुरक्षा दलाने म्हणजे BSFने आपला 59वा स्थापना दिवस साजरा केला 1 डिसेंबरला. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या वर्षी UN हवामान बैठक COP33 भारतात आयोजित करण्याचा प्रस्ताव दिला आहे? तर 2028मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी UN हवामान बैठक COP33 भारतात आयोजित करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. भारतीय रिझर्व्ह बँक RBIने कोणत्या बँकेसोबत क्लिअरिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडशी संबंधित माहितीची देवाणघेवाण आणि सहकार्यावर एक सामंजस्य करार केला आहे? त्याचा ऑप्शन काय काय आहे? Bank of America, Bank of Ireland, Bank of England, Bank of Singapore. तर त्याचं उत्तर आहे बँक ऑफ इंग्लंड. भारतीय रिझर्व्ह बँक RBIने बँक ऑफ इंग्लंडसोबत क्लिअरिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडशी संबंधित माहितीची देवाणघेवाण आणि सहकार्यावर एक सामंजस्य करार केला आहे. पुढचा प्रश्न, पुरुषांच्या T20मध्ये सर्वात जलद 4000 धावा करणारा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर ऑप्शन काय काय आहे? विराट कोहली, शुभमन गिल, ऋतुराज गायकवाड आणि रोहित शर्मा. तर त्याचं उत्तर आहे ऋतुराज गायकवाड. तर ऋतुराज गायकवाड हा पुरुषांच्या T20 स्पर्धेमध्ये सर्वात जलद 4000 धावा करणारा भारतीय खेळाडू ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच निधन झालेल्या अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून काम करणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? तर सँड्रा डे ओकॉर्नर या यांचे निधन झाले. त्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती म्हणून काम करणाऱ्या पहिल्या महिला होत्या. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या शहरात 5व्या जागतिक आयुर्वेद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? तर ऑप्शन काय काय आहे? नागपूर, डेहराडून, तिरुवनंतपुरम, दिसपूर. तर त्याचं उत्तर काय आहे? तिरुवनंतपुरम या शहरामध्ये 5व्या जागतिक आयुर्वेद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच क्रिस्टोफर लक्सन यांनी कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे? तर न्यूझीलंडचे नवीन पंतप्रधान म्हणून क्रिस्टोफर लक्सन यांनी शपथ घेतलेली आहे अलीकडेच. अलीकडेच उत्तर प्रदेशातील फिरोजाबादचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर उत्तर प्रदेशमधील फिरोजाबादचे नाव बदलून चंद्रनगर हे करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो शास्त्रज्ञ VR Lalitambika यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान लिजन ऑफ ऑनरने सन्मानित करण्यात आला आहे? तर त्यांना फ्रान्स या देशाचा भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे शास्त्रज्ञ VR Lalitambika France या देशाचा सर्वोच्च सन्मान त्यांना लिजन ऑफ ऑनर्सने सन्मानित करण्यात आला आहे. दुबई येथे होत असलेल्या जागतिक हवामान परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? तर सुलतान अल जबेर यांनी दुबई येथे होत असलेल्या जागतिक हवामान परिषदेचे अध्यक्षपद भूषविलेले आहे. भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणत्या शहराचा उल्लेख केला जातो? तर भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून बँगलोर या शहराचा उल्लेख केला जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा अंदमान आणि निकोबार बेटावर सर्वाधिक बोलली जाते? तर ऑप्शन काय काय आहे? बंगाली, तेलुगू, तमिळ, हिंदी. तर सर्वात जास्त अंदमान आणि निकोबार बेटावर बंगाली ही भाषा बोलली जाते.